pachora जळगाव हायवेवर खेडगाव नंदीचे गावाजवळ महावितरण कंपनीच्या पोलला चारचाकी गाडीची धडक. आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी दुपारच्या सुमारास pachora जळगाव हायवेवरील खेडगाव नंदीचे गावाजवळ काटे यांच्या शेतामधील महावितरण कंपनीच्या वीज तारा वाहून नेणाऱ्या उभ्या पोलला गाडीतील वाहन चालकाचा तोल सुटल्याने धडक दिली असता मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. सदर गाडी क्रमांक MH 19 AX 4494 मधील जखमी इसमांना pachora येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे खेडगाव नंदीचे युनिट अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांचा वीज पुरवठा हा खंडित झाला आहे. याबाबत महावितरणचे अभियंता धनंजय पाटील यांच्याशी संपर्क केला असता सदर घटनेमुळे महावितरणच्या ग्राहकांची सेवा खंडित झालेली असून लवकरच युद्ध पातळीवर कार्य करून वीज पुरवठा सुरळीत करू असे यावेळी यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. परंतु तरी देखील पुढील काही तास वीज पुरवठा खंडित राहू शकतो असा देखील अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे.